हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. शहापूर तालुक्यात महामानव भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती मोठ्या हर्ष उल्हासात साजरी. जयंती जगातल्या अशा अनन्य एकमेव विद्यार्थ्याची, ज्याला जातीमुळे वर्गात बसू देत नसत. त्याचा शाळेचा पहिला दिवस हा विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातो. जयंती कामगारांच्या कामाचे 14 तासावरून 8 तास करणाऱ्या भारताच्या पहिल्या महान कामगार नेत्याची. जयंती गरीब असो वा श्रीमंत, सर्वांना एकाच मताचा अधिकार प्राप्त करून देणाऱ्या महान समतावादी युगपुरुषाची. जगातील अशा एकमेव व्यक्तिमत्व आहे ज्याची जयंती 152 देशातील लोक साजरी करतात, अशा विश्वरत्नाची जयंती. 14 एप्रिल 1891 महूच्या भूमीत आधुनिक भारताच्या विधात्याचा जन्म झाला आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीत असतानाही आपल्या बुद्धीच्या जोरावर प्रतिगाम्यांच्या जातीवाद व्यवस्थेवर मात करून शोषित, पीडित, कष्टकरी, सर्वहारा समाज घटक, धर्म, वंश, जात समूहाला न्याय देऊन सामाजिक भेदभाव नष्ट करणाऱ्यासाठी चळवळ उभारली. या देशासाठी विविध क्षेत्रातील दिलेल्या योगदानामुळे त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार, आधुनिक भारताचे निर्माते असेही म्हणतात. या देशात अनेक महापुरुषांनी जन्म घेतला, अनेकांचे या देशासाठी अनन्यसाधारण कार्य केले आहे, परंतु असा एकमेव महापुरुष आहे की ज्याची जयंती 14 एप्रिल या दिवसापासून सुरू होते, ती 1.5 ते 2 महिने या कालावधीपर्यंत साजरी केली जाते. सर्वहारा समाज 14 एप्रिल या दिवशी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, त्यांच्या कार्याला नतमस्तक होत असतो. त्यांचा जन्मदिवस मोठ्या आनंदाने साजरा करतो. शुभ्र वस्त्र, सफेद वस्त्र परिधान करून बुद्धविहारात एकत्र येऊन तथागत गौतम बुद्ध आणि बाबासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन करून बुद्धवंदना घेऊन त्यांच्या जीवनावर मनोरंजन, प्रबोधनात्मक असे विविध कार्यक्रमाचे आयोजन करून शोभायात्रा, रॅली काढून हर्ष उल्हासात, आनंदात लहान मुलं, महिला, वयोवृद्ध आनंदाने नाचत, वाजत, गाजत कार्यक्रमात सहभागी होऊन आपला उद्धारकर्त्याला अभिवादन करत असतात.